बार्शी. ज्ञानेश्वर माधुकरी मागत होते. झोळीत थोडंसं पीठ, पण चार भावंडांना पुरेसे नव्हते. म्हणून ते एका घराजवळ आले आणि म्हणाले, ओम भिक्षाम देही, ओम भिक्षाम देही. आतून एक कर्मठ माणूस आला. त्यांनी धाडकन दार बंद केले. ज्ञानेश्वर पुढे निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने दार उघडले आणि म्हणाले, ए पोरा, ए पोरा, इकडे इकडे इकडे. सन्नाच असणारे पोरगा तू, भिक्षा पाहिजे काय रे? हे धर पीठ, असे म्हणून झोळीत मातीच टाकली. ज्ञानेश्वर मानखाली घालून पुढे निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने झोळी चोळली आणि म्हणाले, अरे थांब थांब, या भाकऱ्या पण घेऊन जा. हम्म, कसं काय डोळे फाडून काय बघतोय? चल निघ, भिक्षा मागतोय. हं. भाकरी समजून टाकलेल्या शेणाच्या गवरा पाहून ज्ञानेश्वर खूप नाराज झाले. आता संध्याकाळ झाली होती. इकडं मुक्ताईने विठ्ठलाच्या मूर्तीसमोर सांजवात लावली. ही मूर्ती म्हणजे तेवढीच तिच्या आईबाबांची आठवण. ती हात जोडून रामरक्षा बोलू लागली. तेवढ्यात तिला चावू लागली की आपल्या नानादादाला. तिने पटकन तिची रामरक्षा उरकली आणि आपल्या भावंडांसाठी पाने वाढली. निवृत्ती आणि सोपा दोघं येऊन बसले. मग तेव्हा तिने विचारले, अरे हे काय दोघेच कसे? नाना दादा कुठे? त्याला भूक नाही तो म्हणतो. सोपा नानाने उत्तर दिले, भूक नसेल काय झाले, थांब मीच बोलवून आणते नाना दादाला. म्हणून मुक्ता उठून खोपटात गेली. हे खोपट म्हणजे तिच्या एक नाना दादाची एकांत जागा. गवत रचलेल्या जागेत लहरील जाऊन बसायचा. अगं बाई, दादाची झोळी तर इथेच दिसते. या झोळीत तर माती आणि शेणाच्या गवरा कुणा दुष्टाने बरं हे केलं असेल, म्हणूनच नानादादा रुसून बसलाय. ए नाना दादा, ताटी उघडणार आहे, ताटी उघडणार, ऐकलास? चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. विश्वरागे झाले बन्नी, संती सुखे भावे पाणी. शास्त्र शस्त्र झाले क्लेश, संती मानावा उपदेश. विश्वपाठ ब्रह्मा दुरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ए नाना दादा, कोणी जर आपल्याशी वाईट वागले तर क्षमा करावी हे तूच सांगतोस ना रे नानादादा, आणि आज स्वतःच रागवून बसलास. अरे ह्या झोळीत तर माती टाकणाऱ्यांची बुद्धी तर भ्रष्ट झाली असणार, पण तू का कष्टी होतोस? अरे जिथे शेत उगवतं तिथे तण असायचे, जिथे फुले फुलतात तिथे काटे खुपायचे.
जिथे केवडा फुलतो तिथे नाग निघायचेच. असं रे काय दादा, सारे जग जरी आगीसारखा दाहक झाला तरी आपण संतांनी मात्र पाण्यासारखं शीतल शीतल असायला हवं. दाताने जीभ चावली म्हणून कोणी बत्तीशी तोडतं काय? तुम्हा संत पेंढेवर खूप मोठी जबाबदारी आहे. तुम्ही या उभ्या विश्वाला तारायला हवं. हे मी सांगायला पाहिजे का रे ना दादा? हे दमले रे मी, पाय दुखले रे माझे. तुला तुझ्या बहिणीची दया नाही का रे? विसरणारे राम, क्षमा कर या लोकांना. तुझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या लोकांसाठी दार उघड, अंधारात चाचपडणाऱ्या समाजासाठी दार उघड, ज्ञानाचे दिवे लावण्यासाठी दार उघड, तुझे सामर्थ्य दाखवण्यासाठी दार उघड. दादा दार उघड, दादा दार उघड. विश्वकल्याणच्या घालीत असलेले साद ऐकून ज्ञानेश्वर खडबडून जागे झाले. मुक्ताईने त्यांच्या आयुष्यात पसरलेला नैराश्याचा काळोख दूर केला. त्यांनी धावत येऊन दार उघडले. दारात उभ्या असलेल्या छोट्या मुक्ताईला उचलून घेतले आणि म्हणाले, मुक्ता, आज तू माझी उद्धारकर्ती झाली आहेस. तू संतांच्या ठाई असलेल्या गुणांची आठवण करून दिली आहेस. आता मला विश्वकल्याणाच्या कार्यात भाग घ्यायचा आहे. खरोखरच मुक्ताईने प्रत्यक्ष जीवनात अध्यात्म कसे जगावे हे ज्ञानेश्वरांना दाखवून दिले. आपणही मुक्ताईकडे सर्वांसाठी एक मागणे मागूया. सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. धन्यवाद.